या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की कोण आमदार आहे आणि त्यांच्या घरातील सदस्य, नातेवाईक कोण खासदार आहे. नमस्कार, मी अजमेर सर, Janata News channel मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण खूप चांगली माहिती पाहणार आहोत. यामध्ये बघा की एकाच घरात आमदार आणि खासदार, यामध्ये ही लोकसत्ताची आलेली रिपोर्ट आहे. तर या ठिकाणी आपण बघूया की खासदार श्रीकांत शिंदे आहेत, तर वडील आमदार म्हणजेच एकनाथजी शिंदे आहेत. त्यानंतर दुसरे आहेत खासदार सुनेत्रा पवार, पती आमदार म्हणजेच अजित पवार. त्यानंतर खासदार नारायण राणे, पुत्र आमदार निलेश राणे आणि नितेश राणे. त्यानंतर खासदार अशोक चव्हाण, कन्या आमदार श्रीजया चव्हाण. त्यानंतर खासदार सुनील तटकरे, कन्या आमदार आदिती तटकरे, खासदार वर्षा गायकवाड, त्यानंतर बहीण आमदार डॉक्टर ज्योती गायकवाड, त्यानंतर खासदार नितीन पाटील, बंधू आमदार मकरंद पाटील, आमदार आदित्य ठाकरे, बंधू वरुण सरदेसाई. तर ही जी महत्वपूर्ण माहिती पाहिली तर यामध्ये सर्वात महत्वाचा जो पॉइंट आहे तो आहे की जे घरातील सदस्य आहेत त्याचा जर अभ्यास केला तर एक गोष्ट लक्षात येईल की घरातील लोक हे जास्त उमेदवार बनतात आणि याला म्हणतात घराणेशाही. आता बरेच राजकीय पक्षामध्ये मतभेद आहेत की एकाच घरातील जर उमेदवार वारंवार मंत्री होत असेल, आमदार खासदार होत असेल, त्यालाच मोठमोठे पद मिळत असेल तर त्याला काय म्हटलं जातं? घराणेशाही. जसं जुन्या काळामध्ये की राजाचा मुलगाच राजा होत असेल त्याला म्हणायचं राजेशाही. आणि आता जी आपण निवडणूक पद्धत आलेली आहे ती आहे लोकशाही. म्हणजे एखादा गरीब उमेदवार सुद्धा, गरीबातला गरीब, कुठल्याही परिस्थिती नसलेला साधारण माणूस सुद्धा आमदार खासदार होऊ शकतो. आणि पण जी सध्या परिस्थिती आहे, खूप साऱ्या अडचणी लागतात, विविध गोष्टींचा सपोर्ट लागतो, आर्थिक गोष्टी आहेत जसे की पैसा आहे, विविध गोष्टी आहेत, मोठमोठ्या तुमच्याकडे सुविधा असल्या पाहिजेत. तर असे अनेक उमेदवार आहेत जे एकाच घरातील आहेत आणि काही उमेदवार असे सुद्धा आहेत की ज्यांच्याकडे काहीच नाही तरी सुद्धा ते लढतात आणि निवडून सुद्धा येतात. पण खूप क्वचित आणि खूप कमी लोक असे आहेत. आपल्याला काय वाटतंय की प्रत्येक घरामधील किती उमेदवार आमदार खासदार असावेत आणि किती बाकीचे जे उमेदवार आहेत, जसं की ज्यांचे काही बॅकग्राऊंड नाही, काही परिस्थिती नाही, त्यांनी आमदार खासदार व्हायला पाहिजे का मंत्री व्हायला पाहिजे? नक्कीच कमेंट करा. भेटूया एका पुढच्या व्हिडिओमध्ये. बघत राहा अजमेर सर दिल्ली अकॅडमी. धन्यवाद.